बच्चू कडू यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेण्यात आली आहे. बच्चू कडू यांच्या अपात्रेवर आज सुनावणी होणार आहे. जो आदेश दिला आहे तो दबाव तंत्र वापरून दिलेला आहे. जिल्ह्यातील काही काँग्रेसचे लोक हे bjpचे स्लीपर सेल म्हणून समोर येत आहेत. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी नोटीस पाठवली असं बोललं जात आहे, मात्र ती नोटीस अजूनही मला मिळालेली नाही. 13 मेची नोटीस ही आज आम्हाला माहिती पडते, यात मोठी गडबड आहे असंही ते म्हणाले. हे मोठं दबाव तंत्र सूड घेण्याचा प्रयत्न आहे. सामान्य माणसाने आवाज उठवू नये का? कायदा पायदळी तुडवण्याचा प्रयत्न सुरू आहे असंही ते म्हणाले. प्रभू रामचंद्र या भाजप सरकारला सद्बुद्धी देवो एवढा विचार करतोय आणि न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशी अपेक्षा आहे. त्यांच्यावर देखील कुठले दबाव येणार नाही हे मला माहित आहे, अशी प्रतिक्रिया माजी आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे.
खरं तर जो आदेश दिलेला आहे तो दबावतंत्र घेऊन वापरलेला आदेश आहे. काँग्रेसचे निवेदनं, जिल्ह्यातले काही congress नेते हे BJPचे स्लीपर सेल म्हणून समोर येत आहे आणि त्यांचे निवेदन देऊन भाजपाचं दबावतंत्र सुरू केलेलं आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी बरोबर अपात्राची नोटीस मला पाठवली असं मला अजूनही भेटली नाही, पण मला माहिती पडलेली आहे. एकंदरीत जे खोडताळ झाली, तुम्हाला माहीत आहे का, 16/2 ह्या तारखेला, 13/5 या तारखेला अब्लिक एक असं लिहून त्याच्याबरोबर ॲडजस्टमेंट केली आणि त्या दिवशीच या विभागीय नियंत्रकांनी सरकारी वकिलाचं मतही मागितलं का याच्यात काय करावी, कारण मुंबई कोर्टाचा सगळा स्टे आहे आणि यावर माहिती मागताना त्या दिवशीच मला अपात्र केलं जातं आणि एक महिना 13/5ची नोटीस आज आम्हाला माहीत पडतं. हे मोठं ह्याच्यात गडबड आहे आणि मला अजूनही विभागीय निबंधक अध्यक्ष म्हणूनच पत्र पाठवतो. अपात्र केलेला विभागीय निबंधक मला अध्यक्ष म्हणून पत्र पाठवत असेल, दुसऱ्या प्रकरणात सुनावणी घेत असेल, तर एक मोठं दबाव यंत्र सूट घेण्याचा प्रयत्न, सामान्य माणसांना आवाज उठवणे, कायदा पायदळी तुडवायचा, आम्हाला कायदा पालन करण्याचं सांगायचं, हे प्रभू रामचंद्राच्या आदर्शवाद असणाऱ्या या भाजपा सरकारला सुबुद्धी हो एवढंच विचार करतो आहे आणि न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशा आम्हाला अपेक्षा आहे. त्यांना कुठलाही दबाव, कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर बर्डन येणार नाही हे मला माहीत आहे आणि ते आम्हाला सोबत न्याय करेल अशा आम्हाला मोठा आत्मविश्वास आहे.